नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव. चला तर मग सुरुवात करूया या ठिकाणी अमरावतीपासनं. अमरावतीला चोपन्नशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे, तर सिल्लोडला देखील चोपन्नशे पन्नास, तर सावनेरला चोपन्नशे पन्नास, तर किनवटला त्रेपन्नशे पंचवीस रुपये, तर रायगावला पंचावन्नशे साठ रुपये, त्याच खालोखाल राजुराला पंचावन्नशे, तर भद्रावतीला पाच हजार त्र्याऐंशी रुपये, त्याच खालोखाल परभणी छप्पनशे पंचवीस, तर जाफराबादला बावनशे रुपये, तर उमरेडला छप्पनशे रुपये पाहायला मिळाला, तर मानवतला छप्पनशे एक्कावन्न, तर वर्ध्याला या ठिकाणी चोपन्नशे रुपये, यावलला बावनशे पन्नास, तर किल्ले धारूरला त्रेपन्नशे, तर मोरगावला मोरगावला मीडियम स्टेपल कापूस चोपन्नशे, तर पांढरकवडा पंचावन्नशे, पुलगावला मीडियम स्टेपल कापूस पंचावन्नशे पस्तीस, तर भिवापूरला बावनशे रुपये. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.